बाबांनीच सांगितलं, सून म्हणून वटपौर्णिमा
सून म्हणून या घरात तिचा गृहप्रवेश दादासाहेबांनी केलाय, मी नाही केला.
मुळात प्रश्न हा आहे की आता लग्न सोहळा झालेला आहे, पण मला घरातल्या बऱ्याच म्हणजे बऱ्याचपेक्षा सगळ्यांनीच जवळपास एक्सेप्ट केलेलं नाही आहे. एक दोन लोकच माझ्या साईडनी आहेत. सो बघूया. माझ्यासाठीच हा खूपच डिस्टर्बिंग असू शकतो सण, कारण मी खूप कन्फ्युज्ड आहे आयुष्यात की मी आता काय करू. कारण मला हे लग्न वगैरे करायचंच नव्हतं. माझा एकच पॉईंट होता, तो म्हणजे वेदा आणि वेदाला सुरक्षित ठेवणं. तर मला असं वाटतं की या सणांमध्ये मी गुंतण्यापेक्षा मला वेदाला अजून ती अजून सुरक्षित नाही आहे असं मला जे वाटतं आहे त्याच्याकडे माझा जास्त फोकस आहे. पण रीतिरिवाजानुसार किंवा आपण जे पहिले पहिले सण असतात तर ते दादासाहेब वगैरे मला असं वाटतं की त्यांना असं असेल की तू सण साजरे करावेत. सो मला पण तीच एक्साइटमेंट आहे की मी करू शकेन का वटपौर्णिमा, कारण आईसाहेब आणि नर्मदा त्या तर असणारच आहेत आणि ते काही मला सपोर्ट करणार नाही किंवा ते त्यांना अजिबात प्रोत्साहित करणार नाही. सो बघूया मला ही वटपौर्णिमा साजरी करता येते का.
वहिनी, हे पण झालं हं?
तरी सगळं सामान एकदा नीट चेक करून घे, तिकडे जाऊन गडबड नको.
हा कर.
आई, वहिनीला पण वाण तयार करायला शिकव ना.
कशाला? आपल्याशी खोटं बोलून फसवून हिने लग्न केलंय. अशा खोटारड्या मुलीला रामपुरांची सून बनवून मिरवायचं आहे का बाहेर?
पण आता झालीये ना ती सून.
मोलकरी नाही ती आपल्या घरातली. हे मीरा, गपचूप घरात बसायचं हं? अजिबात आमच्या मागे मागे यायचं नाहीये तिथे.
आई, अगं तू तरी काय.
आपण काय शिकवणार आहोत तिला? सगळं तिच्या काकांकडनं नीट शिकून आलेली असणार आहे.
ऑन कॅमेरा ती खूप शांत दाखवली आहे, पण ती तशी शांत अजिबात नाही आहे. ती खूप मस्ती करते, खूप धमाल करत असते आणि सतत माझ्या मागे असते. तुम्ही तिलाही कधी विचाराल तर तिचं सतत चालू असतं की मीराताई हे, मीराताई ते. तिला माझ्या रूममध्ये यायला फार आवडतं आणि तिला माझ्यासोबत बसायला फार आवडतं. सो ऑन स्क्रीन आमचं बॉन्डिंग छानच आहे, पण ऑफ स्क्रीन त्याहून छान आहे. आणि तिला आणि मुळात मलाही लहान मुलं खूप आवडतात, त्यामुळे माझं तिच्यासोबत जमतं. वेदा, हे बघ, आम्ही तुझ्याचबद्दल बोलत होतो. ताईनी प्रश्न विचारलाय की आपण ऑन स्क्रीन आपलं जसं बॉन्डिंग आहे तसंच आपलं ऑफ स्क्रीन आहे का? म्हणजे ऑफ स्क्रीन म्हणजे सेटवरती आपण, तू कशी मस्ती करत असते, सतत माझ्याकडे येत असतेस, रूममध्ये येऊ का ताई, काय काय करते सांग त्यांना.
हां. ते ना मला रोज गोष्ट बघायला देते मोबाईलवरती. मी तिला लॉलीपॉप दिला, चॉकलेट. ती मला बोलली आता तुझी पण वाक्य येणार ना, तर मी तुला अशी, तू मला कशी त्रास देते माझ्या वाक्य असतात त्यावेळेस मी पण तुला असे त्रास देणार.
नाही, ते कसं आहे ना की आमचे सीन्स आत्तापर्यंत आमची वेदा बोलत नव्हती ना, तर फक्त आम्ही वन सायडेड सीन करायचो, म्हणजे फक्त मीरा 2 पेजचा सीन असेल तर मीरा 2 पेज बोलायची आणि वेदाला फक्त झोपायचं असायचं किंवा हा नाही असं फक्त मानाने करायचं असायचं. तर तिचं ती ना, ती खूप लहान आहे आणि तिला खेळायला वगैरे, तर ती आमच्यासोबत खूप अशी मिक्स होऊन जाते आणि ती पटकन सीनमध्ये तिचं असतं की रिहर्सल करताना किंवा प्रॅक्टिस करताना ती असे मीराताई मीराताई मीरा हे करूया, मीराताई हे करूया, मीराताई चल चित्र काढूया, असं तिचं चालू असतं. तर तेव्हा मलाच बोलायचं असायचं. आता तिला हळूहळू वाक्य यायला लागली आहेत, म्हणून मी तिला म्हटलं की आत्ता आपण बघूया काय करायचं ते.
आवडलंय, पण ती मला आधी बोलली होती आता मग मला पोलीस पकडायला आलेत ना, आता मी परत जाणार माझ्या गावाला निघून. मग ती आता गेलीच नाही, मग मला ती खोटं बोलली.
पण तू सॅड झालेलीस ना, तू मला बोलली की मी बोलणार नाही तुझ्याशी, ते सांग त्यांना. हो नाही, ती आमचा एक सीन सुरू होता तेव्हा मी तिला म्हणाले होते की आता पोलीस मला घेऊन जाणार, तर मी आता परत चालले घरी, तू मला त्रास देतेस म्हणून. तर ती म्हणते नको ना मीराताई, नको ना जाऊस, बरोबर ना? तुम्ही तर सिरियल बघतच आहात, सो तुम्हाला माहीतच असेल की स्टार्टिंगपासून आमच्या सिरियलमध्ये दर म्हणजे महिन्याला किंवा 2-3 महिन्यातनं एखादा ट्विस्ट येतो बाकी सिरियल्समध्ये, पण आमच्या आठवड्या आठवड्याला वेगवेगळे ट्विस्ट असतात, ते पण स्टार्टिंगपासनं. आत्ता मोठा लग्न सोहळा झाला आणि त्यात इतका मोठा ट्विस्ट आला आहे आणि त्या गोष्टी का कराव्या लागल्या किंवा का नाही काही गोष्टी मीराने केल्या, तर ते तुम्हाला बघायला मिळेल. आणि पुढेही आता तर जो ट्विस्ट आला आहे त्याच्यानंतर मीराच्या आयुष्यात खूप प्रॉब्लेम्स येऊ शकतात आणि या छोटूला मला सांभाळायचं आहे आणि तिला तिची खूप काळजी घ्यायची आहे. सो बघूयात की हिला मी वाचवू शकते का. आणि त्याचबरोबर आता खूप ट्विस्ट येतील. जी विलन गँग आहे ती खूपच हायपर झालेली आहे, सो त्यांच्याकडनं खूप ट्विस्ट येण्याचे चान्सेस आहेत. आणि जसं आत्ता मोठे मोठे ट्विस्ट येत होते तसे पुढेही येत राहतील. आणि त्याच्यात आपला एक वेगळा अँगलसुद्धा आहे की VFX असतं आपल्यामध्ये आणि त्यामुळे पण एक वेगळंच जग तयार होतं आणि त्याच्यात पण मज्जा येते. सो तुम्ही बघत राहा आमची सिरियल, तुम्हाला खूप आवडेल वेगवेगळ्या गोष्टी बघायला. Thank you so much.